सोलापूर शहरातील विमानतळ संरक्षण भिंतीलगत व परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मागील काही दिवसांपूर्वी विमानतळ येथील संरक्षण भिंत, विमानतळ बाहेरील परिसराची पाहणी केली होती. विमानतळ बाहेरील परिसरातील नई जिंदगी रोड येथील वॉल कंपाऊंड लगत झालेल्या अतिक्रमणची पाहणी केली. अतिक्रमण केलेल्या घरांना नोटीस देणे, भिंतीलगत रस्त्यावर असणारे खोके, पानटपरी, बंद पडलेले वाहन इत्यादी परिसरातील अतिक्रमण काढण्यासंदर्भात सूचना देऊन नोटीस दिली होती. त्याच अनुषंगाने आज मंगळवारी 8 जुलै रोजी सकाळी अतिक्रमण विभागाच्या पथकाने नई जिंदगी येथे जाऊन कारवाई केली. या कारवाईत अतिक्रमण केलेल्यांनी स्वतःहून आपली खोके, टपरी इत्यादी साहित्य काढून घेतले. उर्वरित अतिक्रमण उद्या 9 जुलै रोजी पालिकेच्या वतीने काढण्यात येणार आहे. या कारवाई दरम्यान महापालिका अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे, कनिष्ठ अभियंता दीपक कुंभार, सुफियान पठाण, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सोलापूर शहरातील विमानतळ संरक्षण भिंतीलगत व परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर व उपविभागीय दंडाधिकारी सोलापूर क्रमांक 1 सोलापूर यांचे निर्देशान्वये विमानतळ परिसरातील अतिक्रमण निष्कासन कारवाई उद्या बुधवार दिनांक 9/7/25 रोजी करण्यात येणार आहे. तरी विमानतळ संरक्षण भिंतीलगत व परिसरातील अतिक्रमण बाधित अनधिकृत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मुदतीत अतिक्रमण निष्कासन न केल्यास महानगरपालिकेकडून निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व त्याचा सर्व खर्च संबंधित मिळकतधारकाकडून वसूल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सोलापूर शहरातील विमानतळ संरक्षण भिंतीलगत व परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर व उपविभागीय दंडाधिकारी सोलापूर क्रमांक 1 सोलापूर यांचे निर्देशान्वये विमानतळ परिसरातील अतिक्रमण निष्कासन कारवाई उद्या बुधवार दिनांक 9/7/25 रोजी करण्यात येणार आहे. तरी विमानतळ संरक्षण भिंतीलगत व परिसरातील अतिक्रमण बाधित अनधिकृत अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मुदतीत अतिक्रमण निष्कासन न केल्यास महानगरपालिकेकडून निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व त्याचा सर्व खर्च संबंधित मिळकतधारकाकडून वसूल करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
अनाउन्समेंट करने जा रहे हैं.